हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. सकाळचा टायमिंग आहे, त्यामुळे माझी चालली आहे स्वयंपाकाची गडबड. माझं सगळं आवरून झालं आहे आणि म्हटलं स्वयंपाक वगैरे करून घेतला ना की टेन्शन नसतं, कारण मलाही जायचं आहे क्लासला आणि तृषाला आईंकडे सोडायचे. तिचं पण अजून खाणं पिणं नाश्ता वगैरे त्या सगळ्या गोष्टी आवरायच्यात. आज मस्तपैकी रस्स्याची ना शेवग्याची भाजी बनवली आहे. पातळ शेवगा, चपाती, भात लावलेला आहे म्हटलं. आणि काल टोस्ट आणलेले होते, म्हटलं चहा आणि टोस्ट खावे म्हणून माझ्यासाठी छान चहा ठेवला आहे. तृषाला पण मला भरवून घ्यायचं आहे आणि मग मिलन तिला आईंकडे सोडणार आहेत. चहा मस्तपैकी उकळत होता. वास इतका छान येतो ना चहाचा उकळताना. स्पेशली मला चहा प्यायला आवडत नाही बरं का, प्यायला फक्त कॉफीच आवडते. पण असं काही खायचं म्हटलं ना की चहा बरा पडतो. चहासोबत असं चुनूमुनू मग खाता येतं, बिस्किट, खारी, टोस्ट. त्यानंतर तृषालाही रेडी केलं आणि तिचे चालले होते नाटकं. मग तिला धिंगाणा मस्ती या सगळ्या गोष्टी तिला खूप आवडतात बरं का असं माझ्यासोबत करायला. मग मीही असं टाइमपास तिच्यासोबत चालू असतो आपला. मग ते गॉगल घातला होता, मग डॉक्टर डॉक्टर डॉक्टरला असंच गॉगल असतो, असं तसं त्याचं माझ्याशी बोलणं चालू होतं.
छान. काय लागलं?
कसं वाटतंय?
कसं वाटतंय?
कस कस.
हँडला बघू कसं लागलं. बापरे, काय काढलं हँडवर?
पंप आणि पिकॉक.
पंप.
आणि पिकॉक.
पंप कुठे?
काय मोठा छोटा.
मी ना आत्ताच घरी आली क्लासवरून. आता बरोबर 4 वाजलेत. मी 11:30ला गेले होते. भरपूर वेळ आज क्लास होता. मग तृषा होती चिनूकडे, मग मिलननी तिला माझ्याकडे सोडलं आणि ते गेलेले आहेत. कुठे गेले?
नाही, मी म्हणते आणि ना मम्मी क्लासला गेली, मम्मीने खूप टाइम लावला आणि मला बोलायचं ना तर मी ना समोसा करायचं आणि फ्रँक द्यायचं मग ना आणि शिवायला द्यायचे मग.
चिनूच्या फ्रेंडकडे पण गेलती तू?
हा. आणि ना मग ना ते कपडे ना शिवायला दिले. मग ना पप्पा आले, मी तिथे थांबले शिवायचे तिथं आणि मग ना खाली आलो, मग लगेच आलो, मग हेडमास्टर आलो मग.
आपण घरी आलो ना मग.
मग ना आधी ना घेतलं आईकडून, मग ना आधी पानपत्र घेतलं मग.
बस बस बस, गप्प बस.
एक एक काकाने ना मला एक चिप्स दिलं होतं.
दारू पिऊन होतो हा, डायरेक्ट चप्पल काढून गेला.
घरात तुमच्या? आणि मग?
मग मी त्याच्याकडे म्हणलं, मी त्याला म्हणलं का गेलं रे आता?
लयच पाऊस यायला लागला रे.
ते म्हणतो दादा मी नशात होतो. मग नंतर नाही का ते दारू
तुझे पप्पा बिप्पा कोण नव्हते का?
पप्पा झोपले होते.
मग ते पोरच्या पाया पडते जाऊन.
कोणाच्या?
मी चोरी नाही केलं, काय नाही केलं, त्याला कोणतरी मारलं होतं.
हा होय.
डोळे सुजले होते.
बापरे. हो. ए, घरात पाणी येते, घरात येते, घरात पाणी येत.
तर उद्या आहे ना आपल्याला फिरायला जायचं आहे. तृषाला वॅकेशन स्टार्ट होऊन आहे ना भरपूर दिवस झाले, पण चाललं होतं आज जाऊ उद्या जाऊ, आणि नक्की कुठे जायचं हे पण कळत नव्हतं, कारण ऊन खूप होतं, उन्हाळ्याचे दिवस आहेत, असे चटकत होतं ऊन, आणि इकडे तिकडे जायला आहे ना कुठे मूड पण नव्हता. त्याच्यामुळे आपण एक लोकेशन फिक्स केलं, मिलनलाही ते आवडलं, तिथे रिसॉर्ट वगैरे आपण सगळं बुक केलेलं आहे, ॲडव्हान्स पेमेंट वगैरे सगळं काही देऊन. मग मिलन बोलले की तू बॅग पॅकिंग करून घे, कारण उद्या सकाळी आपल्याला जायचं आहे. आणि आत्ता झाली आहे रात्र. मग परशुनी झाडांना पाणी दिलं, मी ओटा झाडून घासून पुसून सगळं काही करून घेतलं. म्हटलं मग परत पाणी वगैरे देऊन गेलं ना टेन्शन नाही. आणि पाणी देता देताच असं आहे ना छान पाऊस यायला लागला, मोठे मोठे थेंब यायला लागले, थंडगार हवा सुटली, बाहेर वातावरण इतकं भारी झालंय ना, म्हणजे सांगू शकत नाही असं व्हिडिओमध्ये की किती छान वाटते. आणि तुम्हाला तिकडे मागे सगळं काढलेलं दिसत असेल तृषाचे चार्ट वगैरे भिंतीचे, तर तिथे मी ना काही ऑनलाईन गोष्टी मागवलेल्या आहेत ज्या काही युनिक आहेत, ते आल्यावरती लावताना वगैरे मी तुमच्याशी शेअर करेलच. तर ते सगळं मला तिथे वेगळं काहीतरी करायचं आहे म्हणून ते भिंतीचे चार्ट वगैरे सगळे काढले. आणि आता चार्टची त्या तृषाला गरज नाही आहे, कारण ते ती 1-1.5 वर्षाची होती तेव्हापासून मी ते भिंतीला लावलेले आहेत आणि ते चार्ट तिला सगळे पाठ झालेले आहेत. अगदी ते डोळे बंद करून सुद्धा सांगू शकत होती ते चार्टमध्ये कुठे काय आहे, कारण रोज ते होतंच की ती झोपल्या झोपल्या पण इथं ते तिथं ते पिकॉक हे ते असं बोलत राहायची आणि तिला ते पाठ होऊन गेलेलं. म्हणून आता मी ते चार्ट काढलेत आणि आता तिला सिलेबस अभ्यासक्रम वेगळा आहे, त्याच्यामुळे आता त्या चार्टची तिला गरज नाही, म्हणून तिचं तो सगळं जो आहे ना भिंतीचा एरिया तो मी सगळा रिकामा केलेला आहे. तो खूप घाणही झालेला आहे, तृषाने घाणही केलेला आहे, तिथे भिंतीला चिरही पडली होती, मी त्याला छान व्हाईट सिमेंट लावून टाकलेलं आहे. आणि बघू आता पुढे पुढे कसं काय करायचं. मग आता मिलननी सांगितल्याप्रमाणे मी छान 2 दिवसाची बॅग पॅकिंग करत होते. तर माझे कपडे, तृषाचे कपडे, मिलनचे कपडे असं सगळं आहे ना व्यवस्थित जोडा जोडा करून घेतलं ना की टेन्शन नाही. आणि थंड वातावरण आहे, खूप थंड हवा कानात गेली ना की माझं लगेच डोकं दुखतं. डिलिव्हरीपासून मला हा त्रास आहे, मी आधी शेअर केलं होतं तुमच्याशी की डिलिव्हरी झाली तेव्हापासूनच मला हा त्रास चालू झाला. थोडं जरी थंड असं कानांना लागलं ना माझं इतकं भयानक डोकं जड होतं ना, खूप त्रास होतो. आणि फायनली सगळी बॅग पॅकिंग केलेली आहे, थोडंफार राहिलेलं आहे थोडंफार भरायचं, पण म्हटलं ते नंतर भरूयात.
आणि त्यानंतर निवांत बसले होते आणि टाईम होता, मग म्हटलं आपण आपलं आवडतं काम करूयात. मिलनही घरी आले होते. मग मिलन, मी माझी बॉटल पेंटिंग करत होते आणि मिलन मला हेल्प करत होते. म्हणले चल आपण हे करू ते करू. अशा काहीशा मी बॉटल पेंट केलेल्या आहेत. ह्या बॉटल परशुनी मला आहे ना गोळा करून आणून दिलेल्या आहेत. आणि ह्या बॉटल गोळा केल्या आणि त्याच्यानंतर त्याने अजून बॉटल घेऊन आला. इकडे तिकडे अशाच रानामध्ये आपण इकडे राहतो गाव साईडला, ज्यामुळे कुठेही पडलेल्या असतात. त्याने छान त्या बॉटल घेऊन आला मग माझ्यासाठी. मी याला छान पेंट केलेले आहे, त्याला घासला असं चाकूने, त्याच्यावरचे स्टिकर काढले, त्याला पुसलं धुतलं आणि मग त्याला छान पेंट केलंय. जशी आयडिया आली, जसं ते नेटवरती मी बघितलं कोणती डिझाईन करायची काय, तसं मी करत होते. आणि मिलनचं आणि तृषाची अशीच मध्ये मध्ये लुडबुड चालू होती.
हे बघ. अरे इथे दे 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 बघ इथं दे दे.
अरे एक मिनिट दे ना बाई.
काय पप्पा?
मला आहे ना घर सजवायला, वेगवेगळ्या गोष्टी करायला किंवा काय कुठे डोकं लावता येईल ते मी बघत असते. ह्याच्या त्याच्या उचापत्या करण्यापेक्षा आहे ना किंवा दुसरे काय कुटाणे करण्यापेक्षा आपलं यामध्ये डोकं लावलेलं कधीही चांगलं आणि मी तेच करते. तुम्हालाही आत्तापर्यंत कळालं असेल की काही ना काही माझे असे घरगुती उद्योग चालू असतात ज्याने माझंही मन रमेल, आपलं घरही छान दिसेल आणि वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला शिकायला भेटतील. जे येत नाही ते शिकून घ्यायचं, ट्राय तर करायचं, बिघडलं तरी आपलंच, चांगलं झालं तरी आपलंच. मग मिलनही मला अशी हेल्प करतात बरं का. त्यांची ड्रॉइंग इतकी छान आहे ना, म्हणजे स्केच त्यांना असं चित्र काढता खूप छान येतं, परफेक्ट एकदम जसंची तसं. आणि मला कलरिंगची खूप आवड आहे, मला आहे ना पेंटिंग खूप आवडतं, शेडिंगचे कलर वगैरे या सगळ्या गोष्टी मला खूप आवडतात. मला एक वेळेस असं ड्रॉइंग डिझाईन नाही काढता येत, पण मला कलर द्यायला खूप आवडतं, त्याच्यामुळे आमचं जुळून जातं. ते मला काही काढून देतात आणि मी त्याला पेंट करते, असं काहीच असतात. पण मोस्टली काय होतं, त्यांना टाईमच नसतो. जेव्हा मला त्या गोष्टी करायच्या असतात तेव्हा ते बाहेर असतात, त्याच्यामुळे मला जमेल तसं मी करत असते. आणि आता बॉटलवरती पेंटिंग 3 बॉटल झालेले आहेत तिथे, 3-4. आणि या बॉटलवरती ना मला तेजमिल नाव करायचं होतं मस्तपैकी. मिलन बोलले की मी करतो दे, म्हटले हार्ट वगैरे काढतो. तर मग त्यांचं चाललं होतं ते काम. मला वाटत होतं की त्यांना जमतंय नाही जमत, पण का चालू होतं. जरी नाही जमलं तरी ते एक आमची आठवण राहील ना गोड, की बाबा आपण ही बॉटल मिळून बनवलेली आहे. तर मग तसंच काहीच काम चालू होतं. हा एवढा पसारा आहे त्यानंतर बॉटलवरती पण छान तेजमिल नाव काढून झालेलं आहे. हे नाव मी काढलं आणि बाकीचे हार्ट वगैरे आहेत ना मिलननी काढलं, हॅशटॅगचं ते चिन्ह पण मिलननी काढलं. आणि त्यानंतर आपल्याला आता गावामध्ये जायचं होतं. मिलन म्हटले चल थोडंफार काहीतरी खायला घेऊन येऊयात. आता वाजलेले 11:45, 12 वाजलेत आणि आता काही बाहेर उघडं आहे नाहीये माहीत नाही, पण काही जरी ओपन नसेल ना तरी अंडा भुर्जीची गाडी फिक्स आहे जी बाहेर ओपन आपल्याला भेटू शकते. म्हटलं चल तिथेच जाऊन आपण छानसं काहीतरी खायला घेऊन येऊयात. मला तर काय भूक नव्हती, म्हटलं चला तुमच्यासाठी घेऊन येऊयात.
ते हॉल.
अंडा भुर्जी खाऊ वाटतं मला. चल मग. अरे पनीरची भाजी नाही पडत बाबू. मग काय खायचं?
फिश.
हा फिश भेटला तर फिश खा.
फिश खाशील तू? खाशील तू?
मैंने सीखने में ही आगे पापा ने चकने दिया.
बस.
अशी धडकल्या.
पडली पडले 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 पडले.
होती का नाही मिळत आता? काय त्याला काय, उद्या आणा सगळं.
आले बघ.
ये आतमध्ये. काय लपवते, काय लपवते सांग पहिले, सांग. एवढं चॉकलेट दिले, कोणी दिले?
1 2 3.
कोणी दिले?
काकानी.
Thank you बोलली. हा ओके.
एक
बाय बाय कर. मिलन, फोन स्विच ऑफ होणार आहे माझा आता. 10% चार्जिंग राहिली. परत पडला ना?
संपला.
काय खरं नाही. मोबाईल साथ सोडला. पौर्णिमा येणार आहे वाटतं मिलन आता. चंद्र मोठं मोठं होत चाललंय. हे उघडा, मला नाही उघडता येत आता. तहान लागली मला 2 मिनिटात. बाबू चला आता झोपायला मस्तपैकी खाऊ अंडा भुर्जी.
चॉकलेट. गाडी गाडी.